कदाचित आम्हाला अपेक्षेप्रमाणे यश आलं नाही. कालची जी घटना घडली अतिशय निंदनीय घडलेली आहे. आमचे पोलीस देखील होते. ज्या वेळेला काही दगड पडली त्यावेळेला आमच्या पोलिसांना पण मार लागलेला आहे. आणि त्या
आमचं असं म्हणणं आहे की आम्ही इथून हलत नाही. थोडा त्रास तुम्हाला होईल, आम्हाला होईल, पण आजच्या आज किंवा उद्याच्या उद्यापर्यंत आमची बसायची तयारी आहे आणि शांतपणे बसू आम्ही. तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही. आमची
धर्मवीर संभाजी महाराज की.
आपण निषेध करत आहोत आणि यापुढे अशा घटना जर घडल्या वारंवार आणि अशा प्रकारे जर गोहत्या होत राहिली तर यापुढे सकल मराठा समाज खालापूर हा पूर्णपणे ताकदीनिशी उतरून याचे परिणाम वेगळे या ठिकाणी घडतील.
साहेब, काल जो हे आपण FIR दाखल केलेली आहे ना, याच्यामध्ये कलम 325 विनंती आहे.
डिमॉलिशनचा घ्या, आम्ही ॲक्शन घ्यायला तयार आहे. बोल बोल बोल.
ते गोवंश ते कत्तलखाने वगैरे कारवाई झाली पाहिजे, बुलडोजर वगैरे चाललं पाहिजे. आता ज्या 12 लोकांची नाव होती आणि इतर 50 ते 60, 12 लोकांची नावं बाय नेम FIR आहे आणि 50 ते 60 इतर असं हे आहे. तर ते 12 लोकांना आपण ऑलरेडी 12 त्या 12 जी नावं आहेत ते नाही, पण त्यातले टोटल आतापर्यंत 12 लोकांना अटक केली आहे. त्यातले मला वाटते 4 का 5, I think 4 का 5 लोक या 12 लोकांपैकी ते आहेत अटक केल्यापैकी. बाकी जे त्या ठिकाणी होते आणि जे काय आता नेमकी रात्रीची वेळ होती, शूटिंग घटनास्थळ काय CCTV वगैरे नाही आहेत आणि रात्रीची वेळ अशी होती की पोलिसांना जनरली शूटिंग आमच्याकडून शूटिंग होतं, पण सिच्युएशनच अशी होती की स्टोन पेल्टिंग चालू झाल्यामुळं शूटिंग आमच्याकडे नाही. पण तुमच्यापैकी मी सकाळी विचारलं पण कुणी ते म्हणे आम्हाला साहेब तेवढी संधी मिळाली नाही, त्यामुळे आम्ही केलं. पण थर्ड पार्टी लोक कोणी उभे होते, कोणी शूटिंग मिळालं, आमचा प्रयत्न चालू आहे. आमचे 2 टीम ऑलरेडी ते चालू आहे गावामध्ये किंवा बाजूच्या ठिकाणी आहेत, जिथं आम्हाला काही इन्फॉर्मेशन आहे, आमचे काम चालू आहे. बाकीचे आरोपी अरेस्ट करायचं. त्यानंतर अवैध आता त्या जागेच्या ज्या ठिकाणी ती घटना घडली म्हणजे त्या जागेच्या बाबत माझी चर्चा झाली की त्या लोकांचे आपले काही लोकांचे अलिगेशन होते की ते मागे वीट भट्टी वगैरे इलिगल आहे. तर आम्ही ऑलरेडी तहसीलदारांना त्यामध्ये पत्र दिलेलं आहे. तहसीलदारांना ह्यापूर्वी आम्ही नगरपालिकेलाही पत्र दिलं आहे. सकाळी सकाळी कॉपी बघितलं, तहसीलदारांनी आमचं पत्र गेलेलं आहे की तुम्हाला ते अवैध वीट भट्टी असेल किंवा नगरपालिकेला किंवा अजून कुठल्या एजन्सीला, मग पंचायत समिती असेल त्यांना ते अतिक्रमण असतील सरकारी जागेवरची, PWD असेल, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण असेल किंवा कुणी असेल, त्यांना जर ते अतिक्रमण काढायचे तर आमच्याकडून त्यांना इमिजिएटली कुठल्याही कायदा सुव्यवस्था परिस्थितीचं कारण न देता आम्ही त्यांना बंदोबस्त हा देऊन टाकू.
जेव्हा मागतील त्यावेळेस इमिजिएटली आम्ही त्या एजन्सीला बंदोबस्त त्याने देऊन टाकू. दुसरा मुद्दा होता ते त्या आता ते जी जागा ज्या ठिकाणी झालेलं आहे ते म्हणजे ती प्रायव्हेट लँड आहे का सरकारी लँड आहे, मला वैयक्तिक ती कल्पना, एक मिनिट, एक मिनिट, मी क्लिअर करतो, मग तुम्ही नंतर क्लिअर करा. ती म्हणजे प्रायव्हेट लँड असेल तर ज्याची कुणाची आहे समजा ते आपण मध्ये यांनी मुद्दा मांडला होता की ते गुन्ह्याच्या संदर्भाने होता की त्याचे सॅम्पल काढले गेले पाहिजे. ते ऑलरेडी सॅम्पल ते डॉक्टर आले होते, त्या डॉक्टरांनी घेऊन ते सॅम्पल ऑलरेडी आम्ही काढलेले आहेत. त्यांचा तपासाचा भाग आहे, त्यामुळे ऑलरेडी आम्ही ते सॅम्पल सगळे आमचे काढून झालेले आहेत. ते डिस्पोजलचा पार्ट असतो, ते आता तिथून काढून वेगळ्या ठिकाणी डिस्पोज करण्यात काही पॉईंट नव्हता, म्हणून तिथं JCB बोलवून तिथेच ते म्हणजे ते डिस्पोज केलेलं आहे. काही लोकांचे त्यामध्ये बी असं म्हणणं होतं की आमचे पंच घ्यायला पाहिजे होते वगैरे वगैरे, म्हणजे त्याबाबत आम्ही तयारी दाखवली. तुम्हाला वाटत असेल आम्ही परत तो खड्डा उकरू, म्हणजे अजून कोणाला काही डाऊट वाटत असेल किंवा ते डिस्पोज झालंय नाही झालं, काढलं काय केलं, तर परत आम्ही पंचनामा करायला बी आमची तयारी आहे त्याच्यामध्ये. हां, तेही सकाळी मी सांगितलं होतं की तुम्हाला वाटतंय डाऊट आहे तर ते बी आम्ही परत पंचनामा त्यामध्ये करू. पण सॅम्पल आमचे घेऊन झालेले आहेत, ते आता FIR दाखल झाले, आज ते अटक वगैरे चालू आहे, FSL ते पाठवण्यात येतील. त्यानंतरचा मुद्दा होता की हे लोकांवर कडक कारवाई वगैरे झाली पाहिजे. आता ह्याच्यामध्ये ज्यांच्यावर पूर्वीचे तर आत्ताच आपण उस्मान हुसेन जळगावकर आणि हळपूर यांच्यावर ऑलरेडी आपण आत्ताच 22/10/24ला यांच्यावर तडीपारचा प्रस्ताव आम्ही ऑलरेडी पाठवलेला आहे. हां, या प्रांतांकडे पेंडिंग आहे.
सगळेच पेंडिंग आहे त्यांच्याकडे.
हा, नाही नाही, मी पोलीस एजन्सीबद्दल फक्त बोलणार, पोलीस एजन्सीचं मत मांडणार मी.
2 महिने झाले.
हां, आता ते काय की जे आमचा रोल आहे ते आम्ही करणार. त्याच्याबाबत तुमचे काही सूचना किंवा ॲलिगेशन असतील तर त्याचं मी समर्पक उत्तर देणार. म्हणजे हे ऑलरेडी उस्मान आहे, यांच्यावर प्रपोजल गेलेला आहे, ते प्रांतांकडं पेंडिंग आहे. ह्याच्या व्यतिरिक्त ही माझ्याकडे एक
एक मिनिट सर, जे जे पेंडिंग आहे फक्त ते लिहून घेतात, परत सांगा फक्त त्यांना.
हा नाही, कागदच देतो ना.
तुमच्याकडून जे शक्य नाही नगर परिषद
उस्मान शेख कागदच देतो ना, लिहून घेण्यापेक्षा कागदच देतो ना. हा, उस्मान शेख जळगावकर कागदच देतो ना, कारण सगळं बाकी सगळ्यांचं होतं. तर ते ह्याच्या व्यतिरिक्त आता यांच्यावर आम्ही लिस्ट काढलेली आहे, यांच्यावर किती किती गुन्हे काय दाखल आहेत. पूर्वी ज्यांच्यावर ज्याच्यावर 2 आणि 2 पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत मागच्या 2-3 वर्षात, त्यांचं आम्ही प्रायोरिटीनं तडीपारचे प्रस्ताव आम्ही पाठवणार.